महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज आपल्या सर्वांचा केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात चार घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यात एकतीस हजार घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झालेले आहेत यापैकी चार हजार सातशे चौदा ग्राहकांकडे प्रत्येक सौर ऊर्जेचे दिवे चालवले जातात त्याशिवाय राज्यात आणखी आठशे पंच्याहत्तर अशा सौर ऊर्जेच्या प्रकल्पांची कामं वेगाने पूर्णत्वाकडे जात आहेत प्रत्येक घराच्या छतावर तीन किलो वॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीमुळे दर महिन्याला सुमारे एकशे वीस ते तीनशे साठ युनिट पर्यंत मोफत वीज उपलब्ध होत आहे यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली आहे अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून पंचवीस वर्ष मोफत वीज मिळणार आहे पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गावखेड्यातील खेड्यातील उजळून निघाली आहेत रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्ही ला करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा